सालाबाद प्रमाणे श्रीराम रथोत्सव निमित्त मौजे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा, समस्त ग्रामस्थ नागठाणे आणि यात्रा कमिटी नागठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने परंपरेचं महाराष्ट्र केसरी मैदान आज या ठिकाणी मोठ्या आनंदाने स- संपन्न झालं.
आजच्या नागठाणे मैदानाचा फायनलचा निकाल.
अक्षय शिवाजी मोरे, गोडोली, सातारा हे गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्याप्रमाणे या ठिकाणी सेमी चार मध्ये दोन गाड्याला या ठिकाणी सामना निकाल दिला, त्या धर्तीवरती या ठिकाणी दुसऱ्या सेमीमध्ये तोच अँगल या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला, परंतु या ठिकाणी उत्तेजनार्थ गाडी या ठिकाणी आयोजक संयोग कमिटी यांच्या वतीने या ठिकाणी पळवला आहे. त्यामध्ये उजवीला पळाला वैष्णव मोहनरामध्ये एम एम ग्रुप पेठनाका आणि डावीला पाहिला अक्षय शिवाजी मोरे गोडवे सातारा यांचा या ठिकाणी बलमान्य राजा त्याच्या मैदानी या ठिकाणी उत्तेजनार्थ मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी. यात्रा कमिटीचं करावं एवढं कौतुक थोडं आहे बरं का, कारण सातवे बक्षीस सात हजार एकशे अकरा होतं. नियमानुसार काल सांगितल्यानंतर त्यांनी दहा हजार एकशे अकरा केलं. आठवं बक्षीस वाढवलं, ते देखील दहा हजार एकशे अकरा केलं आणि उत्तीर्णार्थ क्रमांकाचं बक्षीस त्यांच्या खुशीनं देणार आहेत. आणि आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक दोन वरून पाहिलेली गाडी सागरेश्वर प्रसन्न देवराष्ट्रे अमरापूर या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक दोन वरती सागरेश्वर प्रसन्न देवराष्ट्रे अमरापूर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावला. डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मावळे यांचा या ठिकाणी वजीर आणि त्यांच्या तुला उजवीला पाहिला अर्जुन शेठ लेंगरे सरकार सावकार. सुंदर अशी गाडी पाहिले वजीर आणि सावकारची गाडी ती आजच्या मैदानी या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
रामरथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री गणेश भोसले तुफान अंजीर करंजे सातारा या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती गणेश भोसले तुफान अंजूर ग्रुप करंजे सातारा यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहिला शिरोडेकरांचा निशाण आणि उजवीला पाहिला किवळकरांचा नवीन खरेदी सोन्या. सुंदर अशी गाडी पाहिली निशाण आणि सोन्याची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी ती आजच्या मैदानी या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
राम रथोत्सवानिमित्त चालत आलेलं परंपरेचं नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून पाहिली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्नकुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी यांचा या ठिकाणी पुसेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी घरचा साज पाहिला रोमन आणि सरदार. सुंदर अशी गाडी पळली बारीक ड्रायव्हर सुरुलकराने ती आजच्या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी सलग दुसऱ्या वर्षी फायनलचा मान पटकवला. भैरवनाथ प्रसन्न सुरेश तात्या फौजी, साई फौजी निगडी, संतोष शेठ निगडी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला भैरवनाथ प्रसन्न साई फौजी निगडी सुरेश तात्या निगडी यांचा या ठिकाणी सलग दुसऱ्या वर्ष या ठिकाणी फायनलला पात्र झाला असा या ठिकाणी सोन्या पाहिला आणि त्यांच्या दिला पाहिला काळ भैरवनाथ प्रसन्न बसू पुजारी पांडे पांडेकरांचा सोन्या. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या सोन्याची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्रीराम रथोत्सवानिमित्त आयोजित केले नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नीलाताई चंद्राताई प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला जीवन ड्रायव्हर दिनेश सेठ गावल उरणबोरे यांचा या ठिकाणी सुंदर आणि त्यांच्या तुला उजवीला पाहिला मल्हारामल जाधव शिरवाळ विजय कबले शिरवाळ यांचा या ठिकाणी संग्राम. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि संग्रामची गाडी सुंदर गाडी आणि आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी ती आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी सेमी फायनल चार मध्ये सामना झाला होता आणि सामना झाल्यानंतर दोन्ही बैलगाडी मालकात संगनमत झालं आणि दोन्ही गाड्यातला एक एक बैल पळाला आणि ती गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली. स्वस्तिक ग्रुप हनुमान नगर नुने आणि ज्योतिर्लिंग प्रसन्न शिरवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली चौथ्या सीन मध्ये या ठिकाणी नुनेकर आणि शिरोडेकरांमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला होता. दोन्ही बैल गाडी मालकांनी या ठिकाणी संगनमत केलं आणि एक गाडी पळवली. सुंदर अशी गाडी पळाली शिरोडेकरांचा लक्ष आणि त्यांच्या जोडीला बळराम बाप्पा शेळके यांचा या ठिकाणी शंकर पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि शंकरची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान सालाबादप्रमाणे राम रथोत्सवानिमित्त आयोजित केलं जातं आणि या मैदानाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक आवर्जून उपस्थित असतात आणि आजच्या मैदानामध्ये सुंदर असा फायनल फेरा झाला आणि फायनल फेऱ्यामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मुकुंद कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली उजवीला पाहिला मुकुंद कोंडलकर स्वराज एंटरप्राइज वडवाडी भोर यांचा या ठिकाणी संग्राम आणि त्याच्या बाजूला डावीला पाहिला आदिल पलवान कलोदी फुरसुंगीकरांचा सरपंच. सुंदर गाड्यांनी या ठिकाणी आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि नागठाणकरांचा राम रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी परंपरेचं मैदान यात्रा कमिटीने पहिल्यांदाच ऑनलाईन नोंद घेतली आणि ऑनलाईन नोंद घेऊन हा खेळ नवीन असल्यामुळं यात्रा कमिटीने तो खेळ समजून घेतला आणि खरोखर अखिल भारतीय संघटनेच्या नियमाला दाद देत हे मैदान त्यांनी संपन्न केलं. आणि या महाराष्ट्र केसरी नागठाणकरांच्या प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक चार वरून पाली गाडी काळूबाई प्रसन्न प्रज्वल सागर घाडगे, श्री क्षेत्र भरतगाव, विक्रम भाणे भरतगाववाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली काळूबाई प्रसन्न प्रज्वल सागर गाडी भरतगाव यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला आराध्या गणेश अनपट पप्पू सेठ भगवान वाय आणि बलमा ग्रुप भाकरवाडी यांची या ठिकाणी नवीन खरेदी खंड्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला प्रशांत भैया रिडे ऋतिक दगडे हिंद केसरी बाजी पाच क्लब करंजेपूर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली खंड्या आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणि अक्कुडावरणे त्याच्या मैदानात एक नंबरचे मानकरी ठरले. त्याबद्दल या ठिकाणी आरव अविनाश काळभोर यांच्याकडून या.